दुःख देणारी ही घटना आहे.
खूप वाईट घटना घडली. काही सांगता येत, घरातला कर्ता पुरुष गेला असं वाटतंय. दादा जायला नको बाई. खूपच साठी दुःखाची घटना आहे खूप. बोलूच शकत नाही काही, काय करायचं. खूप प्रेम केलं, भावकीसारखं प्रेम केलं.
भाऊसाहेब
काय आठवण येते पवार साहेब तुमच्या त्यांच्यासोबत?
खूप आठवणी, काही सांगता. दादा जायला नको पाहिजे होता यार. खूप वाईट आहे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी, महाराष्ट्रासाठी. खूप प्रेम केलं त्या माणसाने आमच्यावर, खूप प्रेम केलं, खूप प्रेम केलं. दादा जायलाच नको पाहिजे होता. खूप वाईट घटना घडलेली आहे माझ्यासाठी.
शेवटचं कधी
भाऊसाहेब, शेवटचं कधी
काय
बोलणं झालं?
बोलणं झालं होतं?
राजकारणासाठी त्या माणसाने सगळं केलं, राजकारणासाठी गेला विमानाने. काही नाही, काही उरलं नाही आमचं. काय केलं राजकारणासाठी, तुझीच गेलं मी. खूप कामं केले, काहीच बोलता येणार नाही मला.
भाऊसाहेब, शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
शेवटचं कधी बोलणं झालं त्यांचं?
आता मला 8 दिवसापूर्वी फोन होता एका कार्यकर्त्याला कोऑप कर म्हणे मार्केटिंग मॅनेजरमध्ये. अरे बापरे, माझा फोन लागत नव्हता तर 10 फोन केले मला. रागवले मला, त्यांचं रागवलं मी आम्हाला आनंदाचं होतं. काय बोलायचं, कोणाकडे पाहायचं आता, काही मजा नाही राहिली.
कुठं?
वाईट आहे खूप. दादा गेला रे बाप, जायला खूप आहे होत.
ठीक ठीक आहे.